नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आजपासून आमच्या दिवाळी फराळाला सुरुवात झाली आहे. तर सुरुवातीलाच मी शंकरपाळी बनवली आहे आणि शंकरपाळी एवढी छान झाली होती आणि एवढी खुसखुशीत झाली होती, आमच्या घरच्या मुलांना खूपच आवडले शंकरपाळी. तर खूप या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडतील. तर त्यासाठी मी सुरुवातीला एका याच्यामध्ये गंजामध्ये साखर घेतलेली आहे 1 वाटी. याचं प्रमाण तुम्ही तंतोतंत हेच ठेवा. आणि त्याच्यानंतर 1 वाटी साखरला 1 वाटी दूध घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅस सुरू करायचा आहे आपल्याला. तर मी सुरुवातीला गॅस सुरू न करताच साहित्य मोजून घेतलं, कारण की जर गॅस सुरू ठेवला असता तर साखर ही खाली लागली असती गंजाला आणि गंज करपलं असतं. तर त्याच्यामुळे आता हे दूध टाकल्यानंतर याला छान हलवत राहायचं आणि हे उकळी येईपर्यंत छान शिजू द्यायचं आहे आपल्याला. तर 5 ते 10 मिनिटांनी याला उकळी येईल. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर होतात आणि मस्त खुसखुशीत होतात. तर हे बघा, इथं उकळी पण आली आहे या दुधाला. तर याच्यानंतर आपल्याला ज्या वाटीने आपण दूध आणि साखर घेतलं होतं त्याच वाटीने पाऊण वाटी इथं तूप घालायचं आपल्याला. छान घरी बनवलेलं, घरी तुमच्याकडे नसेल अवेलेबल तर बाहेरचा वापरलं तरी चालून जाईल. तर बघू शकता इथं म्हणजे जो घट्ट असा हे होता तूप, तो म्हणजे गरम दुधात आणि साखरेचा जो पाक आहे त्याच्यात टाकल्याबरोबर एकदम विरघळलेला आहे आणि छान पातळ असं झालेलं आहे. तर बघू शकता कलर पण खूप सुंदर आलेला आहे, कारण की हे घरचं बनवलेलं तूप आहे. तर छान पिवळंच असं धम्मक असं तूप आहे, छान रवाळ. तर आता हे छान मिक्स झालेलं आहे आणि आता आपल्याला मैदा घ्यायचा आहे याच्या अगोदर छान चाळून. तर मी मैदा अर्धा ते पाऊण किलो मैदा घेतलेला होता, छान मी चाळून घेतले होतं मैद्याला. बघू शकता अंदाजे अर्धा किलोला 1 वाटी थोडंसं या प्रमाणात लागत असतो. तर चवीपुरते मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, ऑप्शनल आहे, पण गोड पदार्थ असला की मीठ थोडंसं म्हणजे घातलंच पाहिजे, चव लागत असते. त्याच्यानंतर वेलची पूड घातलेली आहे थोडीशी बारीक करून. आणि त्याच्यानंतर जे आपण तूप, साखर आणि दुधाचं हे केलं होतं मिक्सर, ते आता याच्यावरती पसरवून घ्यायचं आहे. हे गरम आहे तर मी हळूहळू पसरवून घेत आहे. खूप एका वेळेस टाकून द्यायचं नाही, थोडं थोडं म्हणजे मिक्स करत राहायचं चम्मचनी. हाताने मिक्स नका करू, गरम असते तर हात भाजण्याची शक्यता असते. तर पहिल्यांदा तुम्ही चम्मचनेच करा आणि हलकं थोडंसं कोमट झालं की मग हाताच्या साहाय्याने त्याच्या काही ज्या गुठळ्या असतील त्या मग आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहे आणि एकजीव अशा म्हणजे गोळा तयार करून घ्यायचा याचा. या पद्धतीने शंकरपाळी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि खुसखुशीत तर एवढे होतात की एक नंबरच होतात. तर हे बघा आता मी सगळं हे छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता हाताने छान आता प्रेस म्हणजे गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला याचा. ही शंकरपाळ्याची रेसिपी थोडीशी लेटच आली, कारण की घरचे कामं, दुकान आणि मुलांचे पेपर सध्या कालच संपले, त्याच्यामुळे मुलांचे पेपर संपल्यानंतरच मी सगळी ही म्हणजे आपली दिवाळी फराळ बनवायला सुरुवात केली.
आणि घरीच दुकान असल्यामुळे सतत म्हणजे इकडे करता करता दुकानात धावावं लागते आणि त्याच्यामुळेच मला थोडासा वेळ झालेला आहे ही दिवाळी फराळाची म्हणजे शंकरपाळ्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायला. तर I hope तुम्ही समजू शकाल. तर बघू शकता अशा पद्धतीने छान आपल्याला हा मैद्याचा पूर्ण म्हणजे गोळा शंकरपाळ्याचा छान भिजवून घ्यायचा आहे आणि असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हा गोळा छान आपल्याला एकदम हलक्या हाताने चुरून घ्यायचा आहे आणि म्हणजे जास्त आपल्याला याला हे करायचं नाही, म्हणजे चुरून नाही घ्यायचं, एकदम ओबडधोबडच ठेवायचं आहे. कारण की आपल्याला म्हणजे जर याला जास्त आपण हे करून घेतलं तर याच्या लेअर पडत नाही. ज्याच पद्धतीने आपण जसं एकदम ओबडधोबड ठेवलेलं होतं त्याच पद्धतीने याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आणि मग हे बघू शकता आता अशाच मी ओबडधोबड पद्धतीने त्याला असं एक गोळा तयार करणार आहे. म्हणजे जेवढं आपण असं हे ठेवलं तेवढं ते शंकरपाळे एकदम हलके होतात आणि फुगतात पण आणि लेअर दिसतात त्याच्यात. तर बघू शकता मी आता असाच हे केलं आहे. बघा त्याला चिरा पण पडत आहे. चिरा पडत आहे तर पडू द्यायच्या, कारण की मग जर जास्तच चिरा वाटल्या तर आपण काटाने कापून घेऊ शकतो. पण खूप सुंदर होतात अशा पद्धतीने आणि छान फुगतात पण. तर आता मी पीठ न लावता हे म्हणजे शंकरपाळे लाटून घेणार आहे. बघू शकता. आणि खूप पातळ लाटायची नाही आहे, एकदम मीडियमच ठेवायचं आहे. खूप जास्त म्हणजे जाड पण नाही आणि पातळ पण नाही. तर इथं आता मी हे लाटून घेणार आहे. तर बघू शकता साईड साईडने पूर्ण म्हणजे हे झालेलं आहे, भेगा आलेले आहे. तर ते आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही असंच त्याच्यासोबतच जर कट केलं तरी चालते. तर आता हे मी साईड साईडने कापून घेणार आहे आणि एकसारखे आपल्याला याचे शंकरपाळे पाडून घ्यायचे आहे. तर आता मी शंकरपाळे पाडून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने मी शंकरपाळे आता कट करून घेत आहे आणि पटकन होतात, जास्त वेळ लागत नाही. तुमच्याकडे जर तो म्हणजे डिझाईनवाला जर चम्मच असेल तर त्यांनी पण छान होतात, त्यांनी पण नक्की ट्राय करा. तर हे बघा दोन्ही साईडने मी शंकरपाळे छान चौकोनी आकाराचे कापून घेणार आहे आणि हे कापून झाले की मग नंतर आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे कापता कापताच आपल्याला गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं आहे, एकदम मीडियम गॅसवर, मीडियम म्हणजे लो फ्लेमवरच तेल गरम करायचं आहे, एकदम कडक तेल गरम करायचं नाही. जर तेल गरम केलं खूप कडक तर हे शंकरपाळे काळपट होतील आणि आतमधून कच्चे राहतील. तर बघू शकता याला छान लेअर पण पडलेला आहे आणि शंकरपाळे आपले चांगले करून पण झाले आहे. आता हे अशाच पद्धतीने आपल्याला सगळे शंकरपाळे करून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता एकदम चिकटले पण नाही, छान असं मस्त मोकळे मोकळे झालेले आहे. आणि आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर मी तेल गरम करायला ठेवलं होतं अगोदरच. तर आता आपण थोडंसं याच्यामध्ये तेल गरम झालं की नाही हे आपण चेक करून घेणार आहोत. तर मी छोटासा शंकरपाळा याच्यामध्ये टाकणार आहे आणि आपलं तेल एकदम परफेक्ट गरम झालेलं आहे, जास्त गरमही नाही आणि खूप म्हणजे कोमटही नाही. तर आता हे शंकरपाळे मी सगळे याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि तळून घेणार आहे एकदम मीडियम फ्लेमवर. तर बघू शकता मी ते आता सगळे शंकरपाळे टाकून देणार आहे, म्हणजे अर्धेच तळणार आहे, कारण की कढई थोडीशी छोटी घेतलेली होती. जर तुमच्याकडे मोठी कढई असेल तर त्याच्यात तुम्ही एका वेळेस सगळे शंकरपाळे तळू शकता आणि एकदम कमी गॅसवरच तळायचं आहे. खूप वेळ लागत असतो याला, म्हणजे आपल्याला असं वाटते की व्हिडिओमध्ये एकदम झटपट तयार होतात, पण नाही, याला खूप मेहनत आणि खूप वेळ लागत असतो. तळलेला कोणताच पदार्थ असो फराळाचं म्हणजे दिवाळी फराळाचं, तो एकदम कमी गॅसवरच तळलेला म्हणजे छान लागत असतो आणि छान म्हणजे आतमधून शिजत असतो, त्याच्यामुळे तो खुसखुशीतही तेवढाच बनतो. तर बघू शकता मी अंदाजे या शंकरपाळ्याला 10 ते 10 मिनटं लागलेली आहे आणि 10 मिनटात बघू शकता याचा छान कलर पण चेंज झालेला आहे आणि लेअर पण आणि एकदम फुगलेले शंकरपाळे झालेले आहेत. तर आता आपल्याला हे छान एकदम अजून 5 मिनटं छान लो टू फ्लेमवर तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता हे आता आपले शंकरपाळे छान मस्त असे रेडी आणि एकदम ब्राऊन असा कलर आलेला आहे आणि खूप सुंदर असे बिस्किटासारखे शंकरपाळे आपले तयार आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि त्याचसोबत बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी आता फराळाची व्हिडिओज टाकीन ते तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर बघू शकता आता आपले शंकरपाळे छान तयार झालेले आहे. आता आपण काढून घेणार आहोत. एखादा पेपर घ्यायचा, त्यावरती आता हे सगळे शंकरपाळे आपल्याला काढून घ्यायचे आहे. जास्त ऑइली होत नाही, कारण की म्हणजे एकदम आपण कमी गॅसवरच तळलेले आहे, त्याच्यामुळे ऑइली अजिबात होत नाही. तसा फराळ म्हटलं की तेलातूनच काढावा लागतो आणि शंकरपाळे म्हटलं की मुलांना म्हणजे खूप जास्त प्रमाणात आवडत असतात, थोडेसे गोड असतात आणि एकदम खुसखुशीत होतात, तर ते सगळ्यांच्या पसंतीचेच असतात हे शंकरपाळे. तर बघू शकता मस्त असे आपले तळून झाले आणि गरमपेक्षा म्हणजे थंडे खायला म्हणजे छान मस्त अशी चव येत असते आणि खुसखुशीत पण होतात चांगले हे शंकरपाळी. तर आपले सगळे शंकरपाळी तळून झालेले आहे. अर्धा किलोचे अंदाजे अर्धा ते 600 ग्राम मैदा होता, तर याचे एवढे शंकरपाळे आपले तयार आहेत. आणि याचं या वाटीचं प्रमाण तुम्ही नक्की याच पद्धतीने करा. जेवढं म्हणजे 1 वाटी साखर, 1 वाटी दूध आणि पाऊण वाटी तूप याचं प्रमाण परफेक्ट ठेवा, म्हणजे एक नंबर असे तुमचे शंकरपाळी तयार होतील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया आता आपल्या दिवाळी फराळ सुरुवात झालेली आहे, तर अशाच एका नवीन रेसिपीसोबत. आणि जाता जाता सबस्क्राईब करा. Bye bye.